मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी एक भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान जननायक नामदार माननीय श्री मकरंद आबा पाटील केसरी पर्व 1 भुईंज साखर कारखाना या ठिकाणी मित्रांनो हे भव्य आणि दिव्य ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत किंवा ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मंडळी, या लाईव्ह लॉटमध्ये ज्या काही चिठ्ठ्या निघाल्या आहेत त्या चिठ्ठ्यांमध्ये मित्रांनो गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 1 वरती रायफल 8181 नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे, गट क्रमांक 25. त्याचबरोबर गट क्रमांक 52मध्ये तास क्रमांक 6 वरती देखील रायफल 8181 नावानं चिठ्ठी आहे. मित्रांनो, या गटामध्ये तुम्हाला रायफल किंवा सिकंदर या दोघांपैकी एक पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 6 व तास क्रमांक 7 वरती सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 6 अशा दोन गटामध्ये सुंदर उर्फ कॉकटेलची देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक 40 आणि गट क्रमांक 48 अशा दोन गटामध्ये सुंदर उर्फ कॉकटेलची चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावाने देखील या लायलॉटमध्ये जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्यामध्ये गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 1 आणि गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 3 अशा दोन गटामध्ये बलमाच्या देखील नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक 42 आणि गट क्रमांक 48. त्याचबरोबर पिस्टन 2211 याच्या नावानं देखील मित्रांनो या लायलॉटमध्ये जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1 आणि गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 4 अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो पिस्टनच्या नावानं देखील या लायलॉटमध्ये निघाल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो या भुईंज मैदानाच्या लायलॉटमध्ये आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूरच्या नावानं देखील मित्रांनो जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तुम्हाला माहीत असेल, पाटण या ठिकाणी झालेल्या या आजच्याच मैदानामध्ये मित्रांनो एक टॉपची जोडी पळाली होती. चिक्या आणि बकासूर या जोडीने जबरदस्त असा पळ दाखवून प्रथम क्रमांकाची मानकरी मित्रांनो ही जोडी ठरली होती. आणि या भुईंच्या मैदानामध्ये देखील मित्रांनो बकासूरच्या नावानं जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्यामध्ये गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5 अशा दोन गटामध्ये दोन बकासूरच्या चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. गट क्रमांक 6 आणि गट क्रमांक 26 या दोन गटामध्ये मित्रांनो बकासूरची चिठ्ठी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या मैदानामध्ये बकासूर पळण्यासाठी येणार आहे किंवा नाही हे कन्फर्म अजून मित्रांनो आपल्याला तर माहीत नाही आहे. बकासूर पळणार आहे किंवा बकासूरच्या या नावावरती दुसरा कोणती नंदी पळणार आहे, परंतु या लायलॉटमध्ये मित्रांनो ज्या काही बकासूरच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत ते तुम्हाला आपण अपडेट मित्रांनो दिलेले आहे. उद्याच्या या भुईंज मैदानामध्ये मित्रांनो आपण असणार आहोत, त्यामुळे मैदानामध्ये जी काही अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत नक्कीच मित्रांनो पोहोचवली जाईल.
मित्रांनो, लक्षात असू द्या, बकासूरच्या नावानं या लायलॉटमध्ये ज्या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत त्याची अपडेट आपण तुम्हाला दिलेली आहे. बकासूर या मैदानामध्ये पळेल किंवा नाही हे 100% मित्रांनो कन्फर्म नाही आहे. आपण मैदानामध्ये असणार आहोत. मैदानामध्ये जर बकासूर उद्या आला तर अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर नक्कीच पोहोचवू. धन्यवाद.